कापड बाजारमधील व्यापाऱ्याच्या मुलीला मारहाण करण्यात आली असून व्यापाऱ्यांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेत निवेदनाद्वारे कारवाईची मागणी केली. कापड बाजार येथील व्यापाऱ्याच्या मुलीला शनिवारी मार्च 29 रोजी 10 ते 15 गुंडांकडून मारहाण करण्यात आली असून त्या पार्श्वभूमीवर आज आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेत कारवाईची मागणी केली. आमदार संग्राम जगताप म्हणाले की कापड बाजार येथे पोलीस चौकी उभी करावी, जेणेकरून गुंडांवर आळा बसेल. महिलांचे संरक्षण करण्यासाठी आम्ही सक्षम आहोत. पारनेरवरून तो मौलाना येत असून पाठीशी घालण्याचे काम करत आहे. त्यांना देखील सडेतोड उत्तर दिले जाईल, असा इशारा आमदार संग्राम जगताप यांनी दिला.
आज नगर शहराच्या कापड बाजार परिसरामध्ये अतिक्रमण काढण्याच्या बाबतीमध्ये पुढाकार घेण्याकरता याकरता सर्व आमचे व्यापारी बांधव जमा झालेले आहेत, व्यापारी संघटना जमा झालेल्या आहेत. आणि शनिवारच्या दिवशी आपण जर पाहिलं तर सायंकाळच्या वेळेला एक आमच्या महिलेवरती, महिला भगिनीवरती हात उचलण्याचं काम देखील या ठिकाणी काही रहमानी किड्यांनी केलेलं आहे. आणि कुठंतरी त्यांच्यावरती फक्त छातूर मातूर कारवाई झाली आणि ते जामीन झाला, पण जरी त्यांना वाटत असेल की कुठंतरी जामीन झालेला आहे आपल्याला आणि पुन्हा कुठंतरी ते दहशत माजवतील, तर त्यांना कुठंतरी नीट करण्याचं काम आम्ही सर्व कार्यकर्ते मंडळी या ठिकाणी करणार आहोत. आणि इथून पुढं कापड बाजार हा परिसर संपूर्ण हातगाडीमुक्त कसा होईल याच्यावरतीच विशेष बारकाईनं काम करण्याकरता आम्ही सगळेजण सज्ज राहणार आहोत. आणि याच्यामध्ये जे कुणी याच्यामध्ये त्या लोकांना काही मौलाना लोक पारनेरहून येतात, त्यांना पाठीशी घालण्याचं काम करतात, तर त्यांच्यासुद्धा या ठिकाणी आल्यानंतर त्यांना देखील सडेतोड उत्तर देण्याचं काम त्या पारनेरच्या मौलाना लोकांना देखील आम्ही करणार आहोत.
यावेळी आमदार संग्राम जगताप, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, अमोल गाडे, डॉक्टर सागर बोरुडे, संतोष ढाकणे, बलदेवसिंग वाही, प्रदीप पंजाबी, महेश मध्यान, राकेश गुप्ता, रणजिंदरसिंग चावला, हितेश ओबेराय, विकी मल्होत्रा, परमिंदरसिंग नारंग, अनिल सबलोक आदींसह व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.